नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, सर्व परीक्षा केंद्रांवर सॅनिटरी पॅड ठेवा, हायकोर्टाचे आदेश. मित्रांनो, नेमकी याबद्दलची जी काही अपडेट आहे ही सर्व आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. मद्रास उच्च न्यायालयाच्या मदुराई खंडपीठाने राष्ट्रीय चाचणी संस्थेला एन टी ए संपूर्ण भारतातील राष्ट्रीय प्रवेश पात्रता चाचणी स्पर्धेत नीट परीक्षा केंद्रांवर स्वच्छतागृहांजवळ सॅनिटरी पॅड उपलब्ध करून देण्याचे आदेश नुकतेच दिले आहे. न्यायालयाने परीक्षा संस्थेला निर्देश दिले की पाच मे रोजी नीट परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थिनींना स्वच्छतागृहाजवळ सॅनिटरी पॅड सहजतेने उपलब्ध व्हावे, पाण्याचे सुविधांसह योग्य स्वच्छतागृहांची सोय असणे आवश्यक आहे. एकोणावीस वर्षीय विद्यार्थिनीने दाखल केलेल्या याचिकेवर न्यायालयाने हे निर्देश दिले आहे. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या हे लक्षात आले असेल की पाच मे रोजी नीटची जी काही परीक्षा होणार आहे आणि त्यासाठी जे काही बसणारे विद्यार्थिनी जे काही असणार आहेत त्यांना स्वच्छतागृहाजवळ सॅनिटरी पॅड उपलब्ध करून देण्याचे आदेश हे जे काही आहे ते मद्रास उच्च न्यायालयाच्या मदुराई खंडपीठाने हे दिले आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल. आणि असे जर का नवीन अपडेटेड बातम्या जी आर जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी, अपडेटेड जी आर आणि अपडेटेड जाहिरातसोबतही. तोपर्यंत धन्यवाद.